Amravati शहरात एक मोठा आणि धक्कादायक गुन्हा समोर आला आहे. जयस्तंभ चौक ते कॉटन मार्केट जाणाऱ्या मार्गावर स्थित इंद्रपुरी हॉटेल समोर असलेल्या जय भोले गुटखा विक्री दुकानात तिघांनी हैदोस घालून दुकानातील साहित्य फेकले आणि एकाने गोळी झाडून परिसरात दहशत निर्माण केली. पोलिसांनी तात्काळ धाव घेत नाकाबंदी केली आणि रेल्वे स्टेशनवर आरोपींना पकडले. यावर पोलीस आयुक्त navinchandrareddy यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट माहिती दिली आहे. गुटखा विक्रीच्या अवैध व्यवसायाच्या वाढत्या घटनांवर पोलिसांची कारवाई आणि तपास कसा सुरू आहे यावर अधिक माहिती आपण जाणून घेऊया.
काल संध्याकाळी जो मंगलानीच्या शॉपवर एक घटना घडली होती, ज्याच्यामध्ये आरोपीने अग्निशस्त्राचा वापर करून फायर केलेला आहे आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केला असा आम्ही यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. ज्यांनी अग्निशस्त्राचा म्हणजे देशी कट्टा आणि याचा वापर करून फायर केला आहे, या आरोपीचा निष्पन्न करून त्या आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. नेमकी आता फायरिंग ती त्याच्यावर का केली आणि त्याचा उद्देश काय आहे, कोणी त्यांना सांगितलं होतं, या गोष्टींचा तपास करणे आता बाकी आहे. तर त्याच्यासाठी आरोपितांना न्यायालयात हजर करून त्यांचं कस्टडी रिमांड घेण्यात येत आहे आणि संपूर्ण गुन्ह्याचा तपास करण्याचा किंवा यांच्यामध्ये काय कोण आहे याच्या मागे ज्यांनी यांना करण्यासाठी उद्युक्त केलेला आहे, अशा व्यक्तीला सुद्धा शोधून पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी तपास करण्यात येत आहे.
पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीवरून हे स्पष्ट झाले आहे की शहरात गुटखा विक्रीचे अवैध नेटवर्क खूपच सक्रिय झाले आहे. पोलिसांनी काही आरोपींना ताब्यात घेतले असून गुटखा किंग विक्की मंगलानीवर हल्ला करण्याची सुपारी देण्यामागे कोण आहे हे पोलिसांच्या तपासानंतरच लवकरच समोर येईल.